हा बघा, बा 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 बा, काय या काय हे?
काय रे?
काय या मेल्याला मासा.
कसा टाकला?
तर मंडळी, आता आम्ही चला मासे पकडायला आणि ते पण कशाने, ताटली लावून मासे पकडणार आहोत, म्हणजे ताट लावून मासे पकडणार आहोत. ही जी ताटली असते आपली जेवणाची ती, आणि त्याला फडके गुंडाळून मासे पकडणार आहोत. आणि रात्रीचे आता संध्याकाळचे वाजलेत 7:30, 7:45 झालेत आणि आपण आता मासे पकडणार आहोत.
ही इथं बॅटरी दाखवणार फडकी राहिली ती.
हा
ही शेंगाली राहिली.
हे बघा, मगाशी आईने भरपूर शेंगाळ्या पकडल्या आहेत. दोन ताटल्यांमध्येच भरपूर शेंगाळ्या भेटल्या. हे बघा, एवढ्या साईजच्या शेंगाळ्या आहेत.
बघ बॅटरी.
शेंगटी चिवणी काय म्हणतेस इथं?
शेंगाली फडकं राहिली ती.
हा पडका पडली तुझी. तर रात्रीचा वेळ आहे, काळोख आहे पूर्ण, 7:45 झालेत आणि आता बघूया आपल्याला किती मासे भेटतात. चढणीचे मासे आपण रात्रीचे पकडणार आहोत, कारण की अजून जून महिन्याचा पाऊस बाकी आहे, जोरदार पाऊस येणार आहे, त्याच्यात मासे भेटण्याला आपले म्हणजे अजून मासे भेटणार आहेत.
एक राहिली त्याच्या.
बघूया आता आपल्याला किती मासे भेटतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ताट बांधून घ्यायचं आहे, पडका गुंडाळून ते, आणि त्याला होल करायचा आहे. पहिला व्हिडिओ माझा बघितला असेल, हा पार्ट 2 आहे. आपण रात्रीचे आता पकडणार आहोत, कारण रात्रीचे जास्त भेटतील असा अंदाज आहे, हो ना? आई आपली पकडते.
आता दोन ताटली
आता दोन ताटल्यामध्ये आधी एक तांब्यावरून काय जास्त मासे भेटले मला दाखवतो.
एक तांबे.
आता त्याच्यामध्ये काय लावणार, भुसा.
कुंड्याचा भुसा घालाय दाखव.
बॅटरी लो झाली. बघा, हा कुंड्याचा जो भुसा आहे तो टाकायचा आपल्याला, त्याला लय मासे येतात. कुंड्याचाच ना, कस हां, कोलीम असतो ना कोलीम, त्याचा कुंडा.
वलमाचा कुंडा, कोलमाचा
दाखव. हा बघा,
हा टाकायचा.
आणि या टकली पण असतात सुकटीची, वाकटीची. हे बघा, याच्याला मासे जास्त येतात. हे बघा, ह्याला जास्त मासे येतात. आपली पहिली ताटली लावूया. बघा,
दाखव.
आई गेली पाण्यामध्ये. इथं एवढ्या मोठ्या खोल पाण्यात इथं लाव, लाव इथं. हे बघा, इथं लावायची अशी.
चला ही बघ
होय शेंगाली
शेंगाळी भेटतील. इथं लावलं असं भेटलं असं.
तिथं बघ बघ मारली बॅटरी. तुम्ही तिथं बॅटरी मारून बघ टाकली
फिरतायत.
आहेत ना,
हे बघा इथं लावली आपली ताटली. कुठे ताटली?
आहे ना, खाली खाली
हां ही बघ,
कुठं आहे?
ठीक आहे चल, ठीक आहे ही बघ.
थांब बघू.
तर मंडळी अजून एक लावायची आपली ताटली. ही आपली रात्रीची नाईट फिशिंग. वर चंद्र आहे बघा, आणि तिकडे फायनल मॅच चालू आहे RCBची. अजून एक ताटली रेडी करते. चला अशा प्रकारे आपली दुसरी ताटली तयार आहे. 3 लावायच्यात आपल्याला टोटल. थर्ड ताटली, दुसरी ताटली लावूया आपण.
लाव खड्डे.
त्याला हे बघ आहेत, त्यात लाव. हे बघ किती आहेत त्या, लाव इथं.
दगड नाही, दगड घे दगड ती मग दगडावर ठेवायची असते काय असं दिसत.
कुठला दगड? कशाला दगड? ते तुला दिसणार आहे तिथं टाकतेस ती.
मग
बघूया आपल्याला. नाईट फिशिंग विथ I. त्या बघ किती आले तिथं.
आल्या काढू नको राहून द्यायचे.
छे बुडबुडे येतात तिथनं ते बघ. आणि इथे एक लावले, तिकडे एक लावले,
अजून एक लावलं
आणि बघा ही तिसरी ताटली. असं बघ इकडं, इकडे बघ. चलो चला आता तिसरी लावूया.
विचार बघ तुम्ही.
हो
इकडे दाखव.
हो बाप.
कुठं?
नाही.
ते काठी ती इथं दाखव, इथं वरती दगडी लावलेली.
कुठं?
हो.
इथं हा मळू आहे.
हो बघ. काय करायचं?
तिसरी लावलेली आहे. बघूया आता किती भेटतात.
ते.
बघ आधी हात लावून किती आहे.
कुठं?
थांब, कुठं जातील किती तुझी. ठीक आहे,
हे काय?
बघूया अंदाजे किती आलेत. आहेत हां.
हाय. या काय?
आणि हे बघा लगेच 2 मिनिटावर किती भेटले. chadhniche mase पकडण्याची रात्रीची मजा. चलो, chadhniche mase पकडण्याची रात्रीची आईबरोबर. आणि आई पकडते chadhniche mase. हे बघा, हे केवढी साईज आहे या शेंगाळीची. हे बघा भरल्या लगेच
अजून हाय याच्यात.
शेंगाळ्या.
ते बी बघ.
ती बघा केवढी आहे बघा. झाल्या बघा बघा लगेच फटाफट भेटल्या.
झालं ना?
या 2 मिनिटात फास्ट लावायचे आपल्याला.
हे प्याला ठेवू तुझा.
उड्या मारतात उड्या. परत एकदा लावायच्यात आपल्याला. चलो आता बघूया.
कुंडा खायासाठी ती गेली.
हां,
कुंडा खायासाठी गे जात आहेत.
दुसऱ्या ताटलीत बघूया आपल्याला किती भेटली. तर मंडळी ही आहे दुसरी ताटली.
हो पडली.
ही बघा,
टाक याच्यात धरून. चावत नाही. धर.
हे उघड.
हे बघा, बा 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 बा, काय या काय
काय रे?
काय या मिळाला मासा.
कसा टाकायचा? पिशवी टाकू? अहो ती कुठं आली?
कुठं
हा, पिशवी
पडल्या भरपूर आहेत ॲक्च्युली.
थांब धरून द्या. हो हो दाखव, हो तुम्ही दाखव लवकर. मग बरं हो.
हे बघा किती आहेत ते.
मोठं भांडं आणायला होतं नाही.
ही बघ खाली काय, हे बघा भरपूर आहेत
शिंगाळ्या शिंगाळ्या
शेंगट्या.
शिंगट्या
हे बघा याच्यात पण
ह्याच्यात बघू आहेत काय अजून? नाही नाही झाल्या. खाली पडलेल्या घेतल्यास ना?
इथं लय भेटल्या मग.
वालीतल्या परत लागल्या.
परत लावतोय दुसरी वेळ आहे, बघूया.
एक काढली, दोन काढलेले ना.
एकदा काढलेली आता बघूया, दोनदा काढलेले भरपूर भेटले.
ते हे करून ठेव, उरणार नाहीत ना.
तिसरी वेळ आहे, बघूया. लाव इथं. हे बघा
आहेत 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 हे बघ.
भरपूर भरपूर आहे.
उय आहेत आहेत.
चल चल
ती ताटली बसून दिसते काय तिकडची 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 ही ना आणि काढू
आहे की आहे, असून दे, ते सोड तोपर्यंत.
असं ना. ही बघ, ही आहे ना. हा एक आहे.
तर बघूया किती शेंगाळे भेटले.
ह्याच्यात टाकूया की दाखव, दाखव आधी.
बघ तर दाखव तरी. फुल धमाल. chadhniche mase रात्रीचे पकडायचे.
हे बघ, हे बघ
हे बघ बापरे, हे बघा हे बघा. कडक टाक.
टाकू.
लावूया.
परत एकदा अजून एकदा लावूया,
होय मग वास करूया.
बघूया आणि बास करूया.
लई नाही वाटले.
फास्टमध्ये मासे पकडले.
किती वाजले? माझ्या पाठीच्याच मित्र मला खायला आणले खावा माश्याने. आणि या भरपूर
मच्छर धावतोय. पडली.
पडती काय ह्या. आता नाही ना बघ खरं पडती नाही. ती आता
आता ही काढूया. गेलेत काय बघ आधी.
गेलेच काय म्हणजे ठीक आहे. <laughs>
भरलं
ठीक आहे.
आणि बघा परत भरलेलं आहे.
जाऊ आता खायला जातो. आता काढूया सगळ्या. नाही वाज झाली किती आहे त्या ह्याच्यात आहे. दोन ताटली चालेल तर. हे बघ.
हे बघा. शेट टाक तसं. अडकली होती.
एक राहायची होती.
चल बस झालं, नको लाव, नको लाव आता, बस झाली.
सगळं काढून ना हे करायला हवं नाही. बस झाले नको ला चल. आहेत आहेत आता जायला
तर याच्यामध्ये बघूया, धरायचे आणि नुसते पकडायचे. जेड वाटतो चान नाही ते आता घरी गेले दाखव एकदम.
ते ते उड्या मारतायत दाखव. पप्पांच्या बांधणात नाही येतात नुसत्या शेंगाळ्या. ह्या होय.
ह्या बघा, ह्या बघा,
तीन तीन सहा आहेत. हे धुया. बघ राहिले काय ते नाही ना.
नाही ती ताटली काढतो, बघूया.
ह्याच्यात आहे.
आहेत आहेत.
आहेत आहे.
चल
ह्याच्यात भरपूर काय मी ते
आता याच्यात बघूया लास्ट ताटली आणि आपण चाललोय घरी. फक्त 15 ते 20 मिनिटात आपण मासे पकडले.
ते घरी दाखवूया मग सगळे, है ना, सगळे बालडीत टाकून.
15-20 मिनिटं पण नाही आलेस.
हो.
शाळेला काय आलं? हे बघा,
हो. दाखव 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 रे.
हे बघा, तुम्हाला तर सरळ दिसत नसेल, घरी जाऊन दाखवतो.
दिसताय ते काय.
तर मंडळी आता आम्ही आलोय घरी आणि तुम्हाला दाखवतो आम्हाला किती मासे भेटलेत. खूप धमाल आली मासे पकडायला. हा नुसती शेंगटी मासे होती, शेंगटी, चिवणी, चिवणी म्हणतात त्याला. मला ती बघा साईज बघा एवढी. बघा किती मासे भेटले. बघा, वा चढणीचे मासे बघा. हे फक्त 15 मिनिटात, 15 ते 20 मिनिटात आम्ही पकडले. बघा किती आहेत, भरपूर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका मित्रांनो. बघा शेंगाळ्या.